पुसद शेंबाळपिंपरी रोडवरील आमदरीच्या घाटात दुचाकीच्या अपघातात एक तरुण जागेवर ठार, दोन गंभीर जखमी. पुसद शहरापासून काहीच किलोमीटर अंतरावर असलेल्या बोरी खुर्द येथील तीन तरुण शेंबाळपिंपरी येथे जात असताना वाटेतच त्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला आणि या अपघातात एका तरुणाचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला असून दोन तरुण गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांच्यावर वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की काल दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे साडेनऊ वाजताच्या दरम्यान बोरी खुर्द येथील अनिकेत नथ्थू फुके वय सत्तावीस वर्ष, ओम विठ्ठल फुके वय बावीस वर्ष व निखिल अनिल लांडे हे तिघेही हिरो दुचाकी स्प्लेंडरने शेंबाळपिंपरी येथे श्री बाळूमामांच्या आरतीकरिता निघाले होते. जातानी वाटेतच आमदरीच्या घाटात त्यांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला आणि ह्या अपघातात दुचाकीवरील अनिकेत नथ्थू फुके याचे डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच दुचाकीवरील ओम विठ्ठल फुके व निखिल अनिल लांडे यांनाही गंभीर मार लागला. महत्त्वाची बाब म्हणजे सदर अपघात जंगली जनावर समोर आल्यामुळे किंवा दुसऱ्या वाहनामुळे झाला असावा किंवा नेमका कशामुळे झाला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. सदर अपघात रात्री कोणत्या वेळेला झाला हे सुद्धा अजून स्पष्ट झालेलं नाही. या भीषण अपघाताची माहिती आज सकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास बोरी खुर्द येथील ग्रामस्थांना मिळाली. म्हणजेच तीनही तरुण रात्रभर रस्त्यावर पडून होते. या घटनेची माहिती ग्रामस्थांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून मृतक अनिकेत याच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणले. जखमी ओम फुके यास नांदेड येथे रेफर करण्यात आले, तर निखिल लांडे याच्यावर पुसद येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मृतक अनिकेत फुके हा घरातील सर्वात मोठा मुलगा होता. त्याच्या अशा अपघाती जाण्याने फुके कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृतक अनिकेत पश्चात आई, वडील, एक लहान भाऊ व एक लहान बहीण असा आप्त परिवार आहे. नेमका हा अपघात घडला कसा यासंबंधी माहिती मिळाल्यास लवकरच ते सुद्धा भाग दोनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवू. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.